हेरवाड तालुका शिरोळ येथे सलगर सदलगा महामार्गावर भरधाव कारचा थरार. कुरुंदवाडच्या दिशेने निघालेल्या इको कार गाडीने पंक्चर दुकानाबाहेर लावलेली दुचाकी, उसाची रसवंती मशीन आणि डिजिटल फलक ठोकरत शेतात घुसून पलटी झाली आहे. पंक्चर दुकानातील कामगारांनी नुकतीच जेवणाची सुट्टी केली होती, अन्यथा यामध्ये मोठी जीवितहानी झाली असती. या अपघातात दुचाकीसह इतर साहित्यांचं एक लाखाचं नुकसान झालंय. दरम्यान या अपघातानंतर गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांनी माणुसकी दाखवत पलटी झालेल्या कारमधून चालक व प्रवाशांना बाहेर काढलं. त्यांना किरकोळ दुखापत झाल्यानं जाग्यावरच औष औषधोपचार करून चहा पाणी देऊन त्यांची विचारपूस करत माणुसकीचं दर्शन घडवलं. चार दिवसापूर्वी कोल्हापूर येथे झालेल्या अपघाताची घटनास्थळी चर्चा सुरू होती. सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते तालुका माळशिरस येथील भीमराव बाबुराव डंबाळे हे मारुती इको चारचाकी क्रमांक एम एच बेचाळीस बी बी ऐंशी सत्याऐंशी मधून आपल्या कुटुंबियांचं आदमापूर बाळूमामा येथे देवदर्शन करून नरसिंहवाडी येथे देवदर्शनासाठी जात असताना एक वाजण्याच्या सुमारास हेरवाड चौकात वळण घेताना वाहन भरधाव वेगात असल्यानं चालक डंबाळ्यांचा वाहनावरील ताबा सुटला. वाहन थेट अरिहंत टायर्स पंक्चर दुकानासमोर लावलेल्या दुचाकी, ऊसाच्या रसाचं यंत्र आणि दुकानाचा डिजिटल फलक ठोकरून शेतात पलटी झालं. हेरवाड येथील ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, अर्जुन जाधव, अभिजित कांबळे, लियाकत चांदखान, अमजद मुल्ला, असलम गलगले, भोला शिंदे, महबूब गलगले, अफसर मकानदार या ग्रामस्थांनी माणुसकी दाखवत पलटी झालेल्या वाहनातील चार महिला आणि तीन पुरुषांना सुखरूप बाहेर काढलं. या अपघाताच्या काही वेळापूर्वीच अरिहंत टायरचे कामगार वाहनांचं पंक्चर काढून दुकानात जेवण करत बसले होते. तर दुचाकी हिरो स्प्लेंडरचा मालक सुमित शिंगे हा दुचाकीत हवा भरून सुट्टे पैसे आणण्यासाठी पानपट्टी दुकानात गेला होता आणि हा अपघात झाला. या अपघातानंतर शिंगे आणि पंक्चर दुकानातील कामगार अक्षरशः भयभीत झाले होते. काहींना अश्रूही अनावर झाले होते. दैव बलवत्तर म्हणून जेवणाची सुट्टी झाली आणि दुचाकीचा मालक सुट्टे पैसे आणण्यासाठी बाजूला गेला आणि अनर्थ टळला.